नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. देव सगळ्यांक बरो दीस दिवं. प्रुडंट मिडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये आपलं स्वागत. प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमातून आपण प्रुडंट मीडियाच्या सर्व वर्तमानपत्रावरील आजच्या महत्त्वाच्या बातम्यांची माहिती आणि त्यांचं विश्लेषण करत असतो, वाचकांना या संबंधीची माहिती देत असतो. अशाच पद्धतीनं आज प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रावरती नेमक्या कुठल्या बातम्या आलेल्या आहेत, या बातम्यामागची बातमी काय आहे आणि या बातम्यांचं विश्लेषण आम्ही आज करणार आहोत. आपण सुरुवात करूया गोवन वार्ता या मराठी दैनिकापासून. गोवन वार्ता या मराठी दैनिकावरती आज फ्रंट पेजवरती आज त्यांची लीड बातमी जी आहे ती नऊ वर्षात पंच्याहत्तर हजार गोमंतकीय गरिबीतून बाहेर, नीती आयोगाच्या अहवालातून स्पष्ट, उत्तर प्रदेश बिहार आघाडीवर. अत्यंत महत्त्वाची बातमी आज गोवन वार्तानं प्रसिद्ध केलेली आहे. आपली लीड बातमी, पंच्याहत्तर हजार गोमंतकीय गरिबीतून बाहेर आलेले आहेत, या संदर्भातलं विश्लेषण आपण नंतर करणारच आहोत. दुसरी सेकंड लीड बातमी जी गोवन वार्ताने आज प्रसिद्ध केलेली आहे ती म्हणजे नवीन वर्षातील पंधरा दिवसात तेरा जणांचा अपघाती मृत्यू. रस्ते अपघातांचा विषय हा दिवसेंदिवस गंभीर बनत चाललेला आहे. रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात लोकांचे बळी जात आहेत. या अनुषंगाने नेमकं काय करता येईल, हे बळी कशा पद्धतीनं रोखता येईल यासंबंधी सरकारला आता गांभीर्यानं विचार करावाच लागणार आहे. गोवन वार्ताची आजची अँकर स्टोरी जी आहे ती देखील तेवढीच महत्त्वाची स्टोरी आहे, ती म्हणजे स्तन कर्करोगाचे औषध मिळणार मोफत. अत्यंत महत्त्वाची घोषणा ही राज्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी केलेली आहे. स्तनरोगाची प्रकरणं ही गोव्यात ज्या पद्धतीनं वाढतायत त्या अनुषंगानेच आता हा महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे की स्तनरोगासंबंधी जे महत्त्वाचं औषध आहे ही औषधं ही सरकारच्या वतीनं मोफत दिली जाणार आहे. त्यामुळे मोठा दिलासा हा महिलांना प्राप्त होणार आहे. आपण दुसऱ्या महत्त्वाच्या वर्तमानपत्राकडे वळूया प्रुडंट मीडियाच्या, ते म्हणजे भांगरभूंय. भांगरभूंय हे एकमेव कोकणी दैनिक गोव्यातलं आहे, गोव्यातलंच नव्हे तर देशातलं आहे. त्यामुळे भांगरभूंयच्या आजच्या फ्रंट पेजवर वरची पहिली महत्त्वाची बातमी, हेडलाईन बातमी जी आहे ती आदवोगादांक लागून मुंडकार खटले निकालात काडपाक कळाव. मुंडकार कूळ मुंडकार खटले जे आसात कितलीशीच वर्सां वेगवेगळ्या न्यायालयान प्रलंबीत आसात, मामलेदार जावं डेप्युटी कलेक्टरा कडेन जावं, ही सगळीं प्रकरणां हे सगळे खटले निकालान काडपाचो ध्येय राज्य सरकारान हे बाळगला आणि त्या अनुषंगान सुनावणी सुरू झाला आणि त्या अनुषंगान आता चर्चा सुरू झाला. हातून एक अशी गजाल लक्षात आयल्या ती म्हटल्यार फकत मामलेदारा कडल्यानूच कळाव जाता असो न्हय, तर आदोगादांनी सहकार्य करीत जाल्यार हे खटले निकालान काडपाक शक्य आसा अशा पद्दतीची ही बातमी हाचेर आमी मागीर उलयतलेच. दुसरी म्हत्वाची बातमी जी भांगरभूंय दिसाळ्यान प्रसिद्ध केल्या, अपात्रता याचिका निर्णया खातीर न्यायालय सभापती कालमर्यादा घालपाक शकना. गोंय राज्याचे सभापती रमेश तवडकर हांच्या वतीन सुप्रीम कोर्टान ह्या संबंदीचे एफिडेवीट अशा पद्दतीन सादर केला की सुप्रीम कोर्ट सभापतीक कालमर्यादा ठरोवपाक शकना अपात्रता याचिकाचेर. खूब धाडसी अशा पद्दतीचें हें विधान आसा, धाडशी अशा पद्दतीचें हें एफिडेवीट गोंय राज्याच्या सभापतीन सुप्रीम कोर्टा मुखार सादर केल्लें आसा. ताचेरय आमी ह्या उपरांत चर्चा करतले. तिसरा पेपर जो प्रुडंट मिडियाचा तो म्हणजे इंग्लीश the Goan everyday आणि या गोवन एव्हरीडेची आजची हेडलायन आहे ती म्हणजे government unveils war room at airport amid flight delays. आज कालच्या दिवशी ज्या पद्धतीनं दिल्ली या ठिकाणी सगळी विमानं रद्द झाली, तिथं ज्या धुक्यामुळे ही विमानं रद्द रद्द करावी लागली आणि ही विमानं रद्द झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथं गोंधळ निर्माण झाला. काही प्रवाशांकडून पायलटवरतीही हल्ला करण्याचे प्रकार झाले. या सगळ्या गोंधळाचा विचार केल्यानंतर सरकार आता अशा निर्णयाप्रत आलेलं आहे की या जे महत्त्वाचे मेट्रो एअरपोर्ट्स आहेत त्या ठिकाणी वॉर रूम तयार केले जातील आणि त्या वॉर रूममध्ये अशा अटीतटीच्या प्रसंगी जर परिस्थिती निर्माण झाली तर प्रवाशांची कशा पद्धतीनं सोय करता येईल या अनुषंगाने हे वॉर रूम कार्यरत असतील. त्यामुळे ही महत्त्वाची बातमी जी आहे ती द गोवनने आज प्रसिद्ध केलेली आहे. तिसरी द गोवनची सेकंड लीड बातमी जी आहे ती साहजिकच जे सूचना सेठ प्रकरण सध्या गोव्यात गाजतंय त्याच प्रकरणाशी अनुषंगान त्याच प्रकरणाच्या अनुषंगाने ही बातमी आहे. Suchana underwent parental therapy to manage her son. म्हणजे ज्या आपल्या बाळाचा खून सूचनाकडून झाला त्या बाळाच्या संदर्भात सूचना गोव्यात आल्यानंतर त्या बाळाचा कसा सांभाळ करावा या संबंध संबंधी पेरंटल थेरपी तिनं केली होती अशा पद्धतीची माहिती तपासातून उघड झालेली आहे. काय नेमकं हे प्रकरण आहे आपण नंतर या बातमीचं विश्लेषण करताना त्याबाबत बोलूयाच. दुसरी प्रुडंट मीडियाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकण सात हे दैनिक आहे आणि या कोकण सात दैनिकावरती आजची जी हेडलाईन आहे ती हेडलाईन आहे उद्धव ठाकरे शिवसेना गट जो आहे त्या उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून काल एक महापत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या महापत्रकार परिषदेत महाराष्ट्राचे सभापती राहुल नार्वेकर यांच्याकडून जो शिंदे गटाच्या आमदाराबाबतचा अपात्रताचा खटला होता, त्यांनी ज्या खटल्याबाबत जो निर्णय दिलेला आहे त्या खटल्याच्या अनुषंगाने ही महापत्रकार परिषद होती की कशा पद्धतीनं राहुल नार्वेकर यांचा हा निवाडा हा राजकीय प्रेरित आहे आणि त्यांनी राजकीय प्रेरितेच्या हेतूनेच या शिंदे गटाच्या आमदारांना पात्र ठरवलं. या निकालाला उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलेलं आहेच. या अनुषंगाने या आमदारांचं भवितव्य सर्वोच्च न्यायालयात ठरणार आहे, परंतु तोपर्यंत आताच सभापतीच्या या निवाड्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने ती महत्त्वाची बातमी ही कोकण साद, दैनिक कोकण सादने आपली लीड बातमी केलेली आहे. तर अशाच पद्धतीनं प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रावरती आलेल्या वेगवेगळ्या बातमींचं विश्लेषण आम्ही करणारच आहोत, परंतु त्यापूर्वी घेऊया एक छोटासा ब्रेक.
गर्भनिरोधक गुळयो घेतात तेन्ना वेट गेन जाता, म्हणजे वजन वाडटा.
अशे स्टडीचे प्रमाणे पळयल्यार there is no any significant weight gain with oral the newer the low dose oral contraceptive pills.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती साडे आठ वरांचेर.
Panchamrut presents fortified rice, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
Mach fulkofi. Mach fulkofi is basically fish with cauliflower. So I've got the fish fillet, some haldi, turmeric. So I'm going to gently mix it up. It'll not take very long, you know, just five minutes. ये फिश को मैंने पैन सीयर कर लिया है. The cauliflower is also done up. ये फिश को डाल देते हैं. अभी थोड़ा सा धनिया डाल रहा हूँ.
ऑल्विन, आतां निमाणो तियात्र तूं कोणाचो न्हेसता?
सद्या नाचता तो कॉमेडियन आंबेचो वाट विसरलो.
आंबेच्या पयलीं तूं कोणाक न्हेसतालो?
आंबेचे पयलीं हांव मिंदे बांदारा आसतालो.
इतल्याय तियात्रा मदें तुजे आवडीचो असो कॉमेडी कॅरेक्टर तुका खंयच्या तियात्रान मेवलो?
हितू आंबेगे तियात्रां म्हाका आनी म्हाका इवन लायक जाता आंबे बारबो कॉमेडी बी करपाक.
कॉमेडी सिक्वेन्स तियात्रांनी तयार करूंक कितले दीस लागतात?
आनी तो न्यू भुरगो जालो, मागीर ते न्यू भुरगो जालो आनी हांव एकलो कॉन्सेप्ट तेका सांगतलो, रेडी करता म्हळ्यार मातसो टायम वयता.
तुजी फुडली येवजण कशी आसा?
मुगे एक प्लॅन आहा, वा हेळपळ कोता तो म्हाका वेलंकनी माड्रास दाखोवपा मुगे एक इच्छा आहा.
Prudent is now in a new avatar. Listen to all your favorite programs now on your favorite platforms. Simply listen to Prudent Podcast, now available on Spotify, Google and Apple Podcast.
नमस्कार, आजचा फ्रंट पेजमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रावरती आज प्रसिद्ध झालेल्या बातम्यांची माहिती, या बातम्यांचं विश्लेषण आणि या बातम्यामागची बातमी अशा पद्धतीचं स्वरूप आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमाचं आहे. तर आत्ताच आम्ही पहिल्या टप्प्यात आपल्याला बातम्या सांगितल्या, आता या बातम्यांच्या नेमक्या माहिती आणि बातम्यांचं विश्लेषण आपण करूया. सुरुवात करूया गोवन वार्ताच्या हेडलाईन बातमीवरून. नऊ वर्षात पंच्याहत्तर हजार गोमंतकीय गरिबीतून बाहेर. नीती आयोगाकडून यासंबंधीचा अहवाल नुकताच प्रसिद्ध करण्यात आला आणि या अहवालातून ही माहिती समोर आलेली आहे. दोन हजार तेरा चौदा ते दोन हजार बावीस तेवीस, अर्थातच दोन हजार तेरा चौदा दोन हजार चौदामध्ये केंद्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आणि आजच्या घडीला भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. त्यामुळे या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळात, भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या कार्यकाळात गोव्यातल्या जवळजवळ पंच्याहत्तर हजार लोकांची गरिबीपासून मुक्तता झाली अशा पद्धतीची ही बातमी आहे आणि अशा पद्धतीची माहिती या अहवालातून उघड झालेली आहे. अर्थातच या माहितीबाबत अनेकांच्या मनात शंका कुशंका निर्माण होणार आहेत की एवढ्या मोठ्या संख्येनं लोक गरिबीतून खरोखरच बाहेर आलेत काय? तर या सगळ्याच विषयाचा अभ्यास आपल्याला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून करावा लागणार आहे. मुळात या गरिबीतून बाहेर पडण्याची ही जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेची शास्त्रोक्त किंवा तांत्रिक मांडणी कशा पद्धतीनं करण्यात येते हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. हे बहुआयामी दा दारिद्र्य निर्देशांक, मल्टी डायमेन्शनल अशा पद्धतीनं याचं स्वरूप आहे आणि त्याच्यात विशेष म्हणजे दारिद्र्यामध्ये पोषण, बालमृत्यू दर, मातेचे आरोग्य, शाळेतील वर्षे आणि उपस्थिती, स्वच्छता, जेवणासाठी वापरण्यात येणारे इंधन, मालमत्ता, बँक खाते, पिण्याचे पाणी, घर, वीज, जेवण अशा विविध बारा अशा मूलभूत सुविधांच्या उपलब्धतेचा अभ्यास करून हा निष्कर्ष ठरवला जातो आणि त्याच अनुषंगाने ही आकडेवारी सादर करण्यात आलेली आहे. आपल्याला एक गोष्ट मान्य करावीच लागणार आहे, आपलं सरकार किंवा प्रशासन असू द्या, या सरकार आणि प्रशासक प्रशासनाकडून अनेक चांगल्या गोष्टी सातत्याने होत असतात, परंतु माध्यम म्हटल्यानंतर चांगल्या गोष्टीपेक्षा जिथं लोकांवर अन्याय होतो किंवा जिथं त्रुटी असतात त्या त्रुटीवरती किंवा त्या अन्यायावरती फोकस करणं हे आमचं काम असतं. त्यामुळे इथं चांगलं काहीच घडत नाही, सगळं काय आहे ते वाईटच घडतं किंवा त्रुटीच आहेत किंवा अन्यायच होतो आहे अशा पद्धतीचं एक चित्र हे साहजिकच तयार होतं. परंतु तसं नाही, अनेक चांगल्या गोष्टीही आपोआप घडत असतात, सरकारी प्रक्रियेमध्ये घडत असतात आणि त्याच चांगल्या गोष्टीचा परिपाक म्हणून या गोष्टीकडे आपल्याला पाहावं लागणार आहे. एक गोष्ट आपल्याला मान्य करावी लागणार आहे ती म्हणजे ज्या पद्धतीनं गेल्या काही वर्षापासून नव्या नव्या गोष्टी या प्रशासनात आणल्या जात आहेत. एक म्हणजे जनधन योजना, ज्या अंतर्गत प्रत्येक नागरिकाचं बँक खातं हे बँकेमध्ये उघडण्यात आलं. त्याच्यानंतर त्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करण्यात आलं. वेगवेगळ्या घटकांची, मग ते शेतकरी असू द्यात, महिला असू द्यात, ज्येष्ठ नागरिक असू द्यात, दिव्यांग असू द्यात, वेगवेगळे जे घटक आहेत त्या वेगवेगळ्या घटकांसाठीच्या योजनांचे पैसे जे आहेत ते थेट बँक खात्यात जमा होऊ लागले. त्यामुळे जो या योजनांच्याद्वारे जो भ्रष्टाचार यापूर्वी होत होता, म्हणजे ज्या योजनांसाठी पैसा सरकारकडून तरतूद केली जात होती तो पैसा हा त्या लाभार्थ्यापर्यंत न पोचता तो भलत्यांकडे पोचत होता. आजच्या घडीला तो भ्रष्टाचार बंद झालेला आहे. थेट योजनांचे पैसे हे बँक खात्यात जमा होऊ लागलेले आहेत. त्यामुळे त्याचा थेट लाभ या त्या त्या घटकांना मिळायला लागलेला आहे. त्याचबरोबर इतरही अनेक योजना, मग आरोग्याच्या योजना असतील, आयुष्मान भारत सारखी मोठी आरोग्य योजना केंद्र सरकारनं राबवलेली आहे. राज्यातही आपल्या गोव्यातही दयानंद हेल्थ आरोग्य पॉलिसी सुरू आहे. त्या त्या अंतर्गत पाच लाख रुपयापर्यंत वेगवेगळ्या उपचारांसाठी सरकारकडून खर्च केला जातो. या व्यतिरिक्त रेशनाद्वारे लोकांना मोफत धान्य देण्याचीही गरीब कल्याण योजनाही या ठिकाणी सुरू आहे. अंगणवाडीच्या मार्फत लहान मुलांसाठी पोषण आहार, गरोदर महिलांसाठी पोषण आहार पोषण आहार अशा पद्धतीच्याही योजना मोठ्या प्रमाणात राबवलेल्या राबवल्या जात आहेत. या सगळ्या योजनांचा जर आपण आढावा घेतला किंवा अभ्यास केला तर साहजिकच दारिद्र्यातून काही लोक बाहेर पडणं हे शक्य आहे आणि त्याचीच आकडेवारी ही या अहवालातून स्पष्ट झालेली आहे. आता या अहवालातून ही आकडेवारी स्पष्ट झाली आहे याचा अर्थ हे लोक आता दारिद्र्यातून बाहेर आले, त्या म्हणजे ते श्रीमंत झालेत काय, किंवा त्यांची त्या त्यांच्यासमोरची आर्थिक जी आव्हानं आहेत ती दूर झाली आहेत काय, तर तसं नाही आहे. हे दारिद्र्य म्हणजे जो उपासमारीमुळे उपासमारीमुळे जे दारिद्र्याची आपण व्याख्या करतो त्या उपासमारीतून हे लोक बाहेर आलेले आहेत. आर्थिक त्यांना स्थैर्य किंवा आर्थिक त्यांचं त्यांचा विकास या वेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे त्या अनुषंगाने आपण ह्या विषयाकडे पाहणं गरजेचं आहे. गोव्यात आपल्याला माहीतच आहे की गोव्यात दयानंद सामाजिक सुरक्षा योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी चालते आणि या सुरक्षा योजनेचं प्रमुख उद्दिष्ट आहे ते भूकमुक्ती goa, म्हणजे कुणीही उपाशी राहता कामा नये अशा पद्धतीची ही योजना आहे आणि या योजनेचा जवळजवळ एक लाख ज्येष्ठ नागरिक या योजनेचा लाभ घेतात. त्यामुळे अशा पद्धतीनं जर या लोकांचा आर्थिक विकास झाला किंवा दारिद्र्यातून जर हे लोक बाहेर पडले तर या योजनेतूनही हे लोक बाहेर पडणार आहेत, त्याचा सरकारलाही लाभ होणार आहे आणि सरकारच्या उद्दिष्टप्राप्ती किंवा सरकारच्या विकासाच्या बाबतीत ही एक जमेची बाजू ठरणार आहे. त्यामुळे आजची जी महत्त्वाची बातमी आज गोवन वार्तानं प्रसिद्ध केलेली आहे, खरं म्हणजे हे पंच्याहत्तर हजार नागरिकांची जी आकडेवारी आहे ती गोव्यापुरती मर्यादित आहेत, परंतु इतर अनेक राज्यातही मोठ्या प्रमाणात दारिद्र्य रेषेपासून मुक्त झालेल्यांची आकडेवारी बाहेर आलेली, त्याच्यात उत्तर प्रदेश, बिहार ही राज्य आघाडीवरती आहेत. साहजिकच आपल्याला माहीतच आहे की उत्तर प्रदेश, बिहार या राज्यात मोठ्या प्रमाण प्रमाणात दारिद्र्य रेषेखालील लोक राहतात, त्यामुळे त्या राज्यातील लोकही अशा पद्धतीनं जर दारिद्र्यातून आज मुक्त होत असतील तर साहजिकच ती एक खूप चांगली आणि सकारात्मक गोष्ट म्हणावी लागणार आहे. आणि त्यामुळे सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा खऱ्या अर्थाने इम्पॅक्ट हा आपल्याला या अहवालातून दिसून येतो. दुसरी महत्त्वाची बातमी जी गोवन वार्तानं आज प्रसिद्ध केलेली आहे, सेकंड लीड बातमी, ती आहे रस्ते अपघाताच्या संदर्भात. नवीन वर्षातील पंधरा दिवसात तेरा जणांचा अपघाती मृत्यू. रोज आपण आज बघतो की रस्ते अपघात होत आहेत आणि या रस्ते अपघातात अनेकांचे बळी जात आहेत, अनेक जण गंभीररित्या दुखापत दुखापती होत आहेत. हा विषय कशा पद्धतीनं सोडवावा हे खरं म्हणजे एक मोठं आव्हान देशासमोरच उभं आहे. आपल्या राज्यात गोव्यात विशेष करून ज्या पद्धतीनं रस ज्या पद्धतीनं रस्ते अपघात घडतायत या विषयाकडे खरं म्हणजे आपण आता गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. आरोग्याच्या बाबतीत म्हणा किंवा इतर अनेक, आता दारिद्र्य रेषे खालून किंवा दारिद्र्य रेषेतून अनेक जण लोक मुक्त झाले ही चांगली गोष्ट आहे, परंतु जर अशा पद्धतीनं रस्ते अपघातात लोकांचा जीव जात असेल तर तो जीव आपण कशा पद्धतीनं वाचवू शकतो या अनुषंगाने गांभीर्याने चर्चा होणं गरजेचं आहे. दुर्दैवानं आपलं वाहतूक खातं म्हणा किंवा आपलं पी डब्ल्यू डी म्हणा किंवा ट्रॅफिक सेल म्हणा, या तिन्ही विभागांचं विभागांचं ज्या पद्धतीनं गांभीर्याने लक्ष या रस्ते अपघात टाळण्याच्या संदर्भात असायला हवं ते आपल्याला अजिबात दिसत नाही. सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली रोड सेफ्टी काउन्सिल सुरू आहे. राज्य स्तरावरती स्टेट रोड सेफ्टी काउन्सिल, जिल्हा स्तरावरती डिस्ट्रिक्ट रोड सेफ्टी काउन्सिल, याच्यावरती वेगवेगळे अधिकारी आहेत, परंतु हे अधिकारी हे किती गांभीर्याने या सगळ्या गोष्टीकडे बघतात हा खरा म्हणजे खूप महत्त्वाचा विषय आहे. रस्ते अपघाताची कारणं वेगवेगळी असतील, रस्ते अपघातांना वाहन चालकही जबाबदार असतील किंवा रस्त्यांची परिस्थिती जबाबदार असेल, तर या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला सविस्तरपणे चर्चा करून, डिबेट करून कशा पद्धतीनं आपण हे रस्ते अपघात टाळू शकतो या संदर्भातला कृती आराखडा तयार होणं गरजेचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी पहिल्यांदाच रस्ते अपघाताच्या संदर्भात विशेष सुनावणी, जनसुनावणी घेतली होती. या जनसुनावणीत अनेक लोकांनी आपल्या सूचना त्या ठिकाणी मांडल्या. त्या सूचनाच्या अनुषंगाने कृती आराखडा तयार करण्याचं काम सुरू आहे. नवीन वर्षापासून हा कृती आराखडा कार्यान्वित होईल असंही मुख्यमंत्री म्हणालेत, परंतु केवळ म्हणून चालणार नाही, ते प्रत्यक्ष होणं गरजेचं आहे.
ह्या कृती आड आराखडा प्रत्यक्षात कार्यान्वित कधी होणार आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्या अनुषंगानेच राज्य सरकारनं आणि जनता म्हणून, नागरिक म्हणून आमचीही जबाबदारी आहे या रस्ते अपघातांच्या बाब बाबतीत दक्षता घेण्याची. सर्वांनीच जर एकजुटीनं जर या अनुषंगाचं जर रस्ते अपघाताच्या बाबतीत जर भान ठेवलं आणि व्यवस्थित पद्धतीनं जर नियम पाळले तर साहजिकच हा आकडा कमी होऊ शकतो. आणि मला वाटतं येणाऱ्या काळात निश्चितच राज्य सरकार आणि समाज म्हणून आमचंही कर्तव्य आहे की या बाबतीत सजग बनून हे रस्ते अपघात बळी हे रोखणं गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची जी अँकर स्टोरी, आपण साहजिकच बाकीच्या उर्वरित पेपरवरती बातम्याच्या अनुषंगाने हा विषय घेणार आहोत. तत्पूर् तत्पूर्वी आणखी एक महत्त्वाचा विषय जो अपात्रता याचिकेच्या संदर्भात भांगरभुईनं जो जी बातमी आणलेली आहे ती म्हणजे अपात्रता याचिका जी दाखल झालेली आहे सभापती रमेश तवडकर यांच्याकडे, तर या अपात्रता याचिकेला वेळेचं बंधन घालता येणार नाही अशा पद्धतीचं प्रतिज्ञापत्र हे सभापतींनी सर्वोच्च न्यायालयात दिलेलं आहे. आता एक गोष्ट आहे की सर्वोच्च न्यायालय आणि सभापती सभापती हे पद हे घटनात्मक अशा पद्धतीचं पद आहे, त्यामुळे अपात्रता याचिकेच्या संदर्भातला निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार हे सभापतींना आहेत. परंतु याचा अर्थ राजकीय हितासाठी या याचिका केवळ आपल्याकडे प्रलंबित ठेवणं आणि वेळ मारून नेणं हे घटनेत बसतं का? न्याय देणं ही जबाबदारी सभापतीची असत नाही का? जेव्हा अशा पद्धतीचा वेळ काढूपणा होतो तेव्हा साहजिकच पुढच्या पीठाकडे जाऊन न्याय मागावा लागतो. अशा पद्धतीनं अनेक प्रकरणं सुप्रीम कोर्टापर्यंत दाखल झालेली आहेत. सुप्रीम कोर्टाकडून सभापती म्हणा किंवा जी घटनात्मक पीठ आहे त्यांना या अनुषंगाने त्यांनी वेळेत निर्णय घेऊन सत्यमेव जयते म्हणजे न्याय हा वेळेत देणं गरजेचं आहे किंवा न्यायाला विलंब लावणं म्हणजे न्याय देण्याचं टाळणं अशा पद्धतीचा त्याचा अर्थ होतो. वेळोवेळी सुप्रीम कोर्टानं अशा पद्धतीचे निवाडे दिलेले आहेत. महाराष्ट्राच्या संदर्भातच जे महाराष्ट्राचे सभापती राहुल नार्वेकर यांनी अलीकडेच जो निकाल दिला त्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टानं त्यांना डेडलाईन दिली होती. हे सगळं घडत असताना आपले गोव्याचे सभापती रमेश तवडकर न्यायालय किंवा सुप्रीम कोर्ट आपल्याला कालमर्यादा ठरवू शकत नाही अशा पद्धतीचा एफिडेव्हिट देण्याचं धाडस दाखवतात. ही खरोखर खूप मोठी अशा पद्धतीची ही गोष्ट आहे. अर्थातच ते घटनात्मक पद असल्यामुळे त्यांना तो घटनात्मक अधिकार आहे, त्या घटनात्मक अधिकाराच्या बळावरती त्यांनी हे एफिडेव्हिट सुप्रीम कोर्टामध्ये सादर केलं आहे. हे जरी बरोबर असलं तरी जर तुम्हाला योग्य पद्धतीनं जर शासन प्रशासन चालवायचं असेल तर योग्य पद्धतीनं न्याय व्यवस्था किंवा न्याय वेळेत देणं गरजेचं आहे. अपात्रता याचिका तुमच्याकडे दाखल आहे, तुम्हाला जर वाटतं की ह्या सगळ्या ज्या पक्षांतरं झालीत किंवा जे जो गट दोन तृतीयांश गट जो भाजपामध्ये विलीन झाला, या सगळ्या गोष्टी जर कायदेशीर तुम्ही केलेल्या असतील किंवा कायदेशीर केल्या केल्यावरती तुमचा जर ठाम विश्वास असेल तर मग ही प्रकरणं प्रलंबित ठेवून त्याचा काय उपयोग नाही, त्या प्रकरणावरती निवाडा देणं गरजेचं आहे. त्यामुळे सभापतींनी धाडसी प्रतिज्ञापत्र सुप्रीम कोर्टाला सादर केलं आहेच. या प्रतिज्ञापत्रावरती सुप्रीम कोर्टामध्येही युक्तिवाद होणार आहेत. त्या युक्तिवादानंतर या प्रतिज्ञापत्रावरती सुप्रीम कोर्ट काय भूमिका घेतं हे आपल्याला कालांतराने कळणारच आहे. तर दुसरा महत्त्वाचा विषय जो भांगरभूंय दैनिकानं आपली हेडलाईन बातमी आणलेली आहे ती म्हणजे आदवोगादांक लागून मुंडकार खटले निकालात काडपाक कळाव. कूळ आनी मुंडकार हे दोन विशय गोंयांतल्या सामान्य जे कश्टकरी समाज आसात त्यांच्याशी संबंदीत हे दोनूय विशय आसात. गेली कितलीशींच वर्सां म्हणजे कूळ कायदो पयलेच फावट इलेक्शन जावन एकुणीशे त्रिसश्ट वर्सा पयलें इलेक्शन गोंय राज्यान जालें. त्या त्या उपरांत भाऊसाहेब बांदोडकर मुख्यमंत्री जाले आनी तांणी पयलो कायदो कूळ कायदो हाडलो. त्याच्या उपरांत मागीर एकुणीशे सत्तरच्या आसपास मुंडकार कायदो आयलो. हे दोनूय कायदे हे सर्वसामान्य शेतकार कश्टकरी समाज हांकां न्याय मेळोवन दिवपा खातीरचे हे कायदे आयज मेरेन, आयज आमी दोन हजार चोवीसान पावले जाल्यार हे कितलेशेच खटले हे वेगवेगळ्या थराचेर प्रलंबीत आसात. गोंयचे मुख्यमंत्री दोतोर Pramod Sawant हांणी एक बरी गजाल केली ती म्हटल्यार कूळ आनी मुंडकार हे दोनूय प्रकरणां वेळ मर्यादेन ताबडतोब निकालान काडपाक लागून तेणी मामलेदारांक, डेप्युटी कलेक्टरांक शनवार आयतार सुद्दां कोर्ट चलोवपाचे डिसिजन दिले. कितलेश्योच कूळ केसी आतां निकालान येवपाक लागल्यात, मुंडकाराच्यो केसी आतां निकालान येवपाक लागल्यात. पूण हाका फक्त सरकारी अधिकारी, मामलेदार, डेप्युटी कलेक्टरूच जबाबदार आसात काय कितें, बाकी हेका कांय कारणां ना. तर हातून अशेंय दिसून आयलें की आदवोगादानूय जर सहकार्य करीत, आदवोगादानूय जर ठरलेल्या तारखेक जर ते हजेर रावले आनी तांणी जर तयारी करीत आनी त्याच वेळार जर युक्तिवाद करीत जाल्यार कितलीशींच प्रकरणां ही बेगीन निकालान येवपाक शकतात. तर आदवोगाद थंय वचून फक्त तारख्यो घेवपाची जे प्रकार घडटात त्या प्रकाराकूय खंय तरी आळबंद येवप गरजेचें आसा आनी तशें जर जायत जाल्यार म्हाका दिसता ह्या कुळांक आनी मुंडकारांक बेगीन न्याय मेळपाक शकता. तर अशा पद्दतीन भांगरभूंयन ही आपली लीड आनी सेकंड लीड बातमी. तिसरी धावेची परिक्षा एक एप्रील सावन ही बातमी भांगरभूंयन हाडल्या. धावेची आनी बारावेची परिक्षा आतां जावपाची आसा. बारावेची परिक्षा दोन दिसां पयलींच जाहीर जाल्या आनी आतां धावेची परिक्षा हे एक एप्रील सावन सुरू जातली. शैक्षणीक मळार धावी आनी बारावी हे खूब अत्यंत म्हत्वाचे टप्पे आसतात आनी त्या खातीर ह्या परिक्षां कडेन सगळ्या भुरग्यांचे, सगळ्या पालकांचे नदर लागून रावल्ली आसता आनी त्याच अनुशंगान एक एप्रील सावन ही धावेची परिक्षा सुरू जातली. तर भांगर गोवन वार्ता आनी भांगरभूंय उपरांत आमी आतां द गोवना कडेन येवया. गो द गोवनाचेर जी लीड बातमी आसा ती government unveils war rooms at airport.
तुमकां खबरूच आसा की ज्या पद्दतीन एअरपोर्टाचेर दिल्ली एअरपोर्टाचेर धुक्याक लागून जी विमानां विमानां रद्द जालीं, त्या विमानां रद्द जाल्ल्या कारणान जो गोंदळ जालो आनी पॅसेंजरा कडल्यान पायलटाचेर हल्लो जावपाचो प्रकार घडलो. ह्या सगळ्या अनुशंगान आतां वॉर रूम तयार करपाचें सरकारान थरयलां, जेणे करून अशा प्रसंगान पॅसेंजराची वेगळी तरतूद, वेगळी योजना ही तांकां करपाक जाता. तर अशाच पद्दतीनं वेगवेगळ्या बातम्या ज्या आहेत त्या बातम्या द गोवनवरती आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, ती मी खास उल्लेख करावा लागणार, ती म्हणजे फारसी जी भाषा आहे, पारशी भाषा, या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. आतापर्यंत नऊ भाषांना हा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्याच्यात तामिळ असेल, संस्कृत असेल, कन्नड असेल, मलयाळम असेल, ओडिया असेल, त्याच्यात आता फारसी भाषेचा समावेश झालेला आहे. या भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे या भाषेचा विकास आणि या भाषेच्या संवर्धनाला सरकारकडून मोठी मदत मिळणार आहे. कोकण सात अर्थातच आपण उद्धव ठाकरे आणि शिंदे गटामधलं जे राजकारण आहे आणि त्या अनुषंगाने सभापती राहुल नार्वेकर यांनी दिलेला निवाड निवाडा आणि त्या संदर्भात उमटलेल्या प्रतिक्रिया या अनुषंगाने काल महापत्रकार परिषदेचं आयोजन उद्धव ठाकरे गटाकडून झालं आणि राहुल नार्वेकर सभापती जे आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्या निवाड्यावरती टीका करण्यात आली. त्यांच्या निवाड्याच्या संदर्भात तो निवाडा कसा राजकीय हेतूने प्रेरित होता अशा पद्धतीची माहिती या पत्रकार परिषदेमधून देण्यात आली. तर प्रुडंट मीडियाच्या रोजच्या या आजचा फ्रंट पेज कार्यक्रमातून अशाच पद्धतीनं प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रावरती प्रसिद्ध झालेल्या बातम्यांची माहिती, या बातम्यांचं विश्लेषण आणि या बातम्यांमागची बातमी समजून देण्याचा प्रयत्न, समजून देण्याचा प्रकार किंवा समजून देण्यासंबंधीची हा कार्यक्रम आजचा फ्रंट पेज आम्ही रोज घेत असतो. तुम्हाला प्रुडंट मीडिया संदर्भातली वर्तमानपत्र आणि चॅनलची माहिती जर हवी असेल तर तुम्ही प्रुडंट प्लस हा ॲप नक्कीच डाउनलोड करा. या ॲपवरती तुम्हाला या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला या संदर्भात मिळणार आहे. अशाच पद्धतीनं रोज आम्ही आजचा फ्रंट पेजमधून या वर्तमानपत्रावरील बातम्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला निश्चितच आमच्या कमेंट बॉक्समध्ये द्या. पाहत रहा प्रुडंट मीडियाचा आजचा फ्रंट पेज. धन्यवाद.